नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प निवडून आले, त्यानंतर वेगवेगळ्या देशांचं काय होणार ह्याच्याबद्दल बरीच चर्चा झाली आणि त्यातला मुख्य देश आहे तो पाकिस्तान. पाकिस्तानमध्ये भारताला खास स्वारस्य आहे, कारण भारताचे किंवा मोदींचे जे काही त्याच्याबाबतचे प्लॅन्स आहेत त्या प्लॅन्समध्ये ट्रम्प यांचं धोरण कसं बसणार आणि एकंदरीतच पाकिस्तान हा या सगळ्या परिस्थितीतून तरून जाणार की सापळ्यात अडकणार असा प्रश्न आज प्रत्येकाच्या मनामध्ये उद्भवतो आहे. पाकिस्तानची अवस्था भीषण आहे. अर्थातच त्यांनी प्रत्येक वेळेला कधी चीनची खुशमस्करी करायची तर कधी अमेरिकेची खुशमस्करी करायची, असं करत करत तोल सांभाळत सांभाळत इतकी वर्ष घालवलेली आहेत. आणि मग त्याच्यासाठी अमेरिकेची दोस्ती करताना असेल किंवा चीनची दोस्ती करताना असेल, आपलं जे भौगोलिक स्थान आहे त्या भौगोलिक स्थानाचा, आपण मुस्लिम असण्याचा आणि तिथे कट्टरपंथी इस्लामचे ज्या शक्ती आहेत त्या शक्ती आपल्या देशामध्ये वाढू देण्याचा, हे सगळे मुद्दे वापरून त्यांनी या दोन्ही महाशक्तींना आपल्या अंगठ्याखाली आजवर ठेवलेलं होतं. पण परिस्थिती आता पूर्णपणे बदलत चाललेली आहे आणि एकंदरीतच मध्य पूर्वेचंही आपण जे धोरण बघतो आहोत त्याच्यामध्ये कट्टरपंथी इस्लामला खत पाणी घालावं अशा मनस्थितीमध्ये तिथले महत्वाचे देश नाहीत. उदाहरणार्थ पैशाचा पाऊस पाडणारा सौदी असेल किंवा मग अरब अमिरात असेल, संयुक्त अरब अमिरात, ह्या दोघांनी देखील या सगळ्यामधून आपलं अंग काढून घेतलेलं आहे. थोडीफार मदत करू शकेल तो कतार आहे किंवा तुर्कस्तान आहे, परंतु ट्रम्प यांच्या कारकिर्दीमध्ये या सगळ्या गोष्टींना कितपत वाव मिळणार आहे हे प्रश्नचिन्ह आहे. आजपर्यंतची जी जी अमेरिकन प्रशासन होती त्यांनी कट्टरपंथी इस्लामचा वापर हा स्वतःच्या जिओपॉलिटिकल ध्येयांसाठी केलेला होता आणि त्यासाठी खरं सांगायचं तर ह्या शक्तींची फरफट केली अमेरिकेने. पण ते सुद्धा असे लोचट की ते वारंवार अमेरिकेच्याच शेजाला जातात, त्यातले सगळे फायदे उकळतात आणि मग अमेरिकेच्या नावाने शंख करताना दिसतात. लाज त्यांनाही नाही आणि यांनाही नव्हती, एकंदरीतच सगळं चाललेलं होतं. पण ट्रम्प यांनी मात्र इस्लामी दहशतवाद जो आहे त्याच्यापासून फारकत घेण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यानंतर मग अर्थातच संपूर्ण दहशतवादाची ज्याला भूमी म्हणू शकू, म्हणजे नवे नवे दहशतवादी जन्माला घालण्या घालण्याची प्रक्रिया ज्या देशामध्ये होते त्या पाकिस्तानला मैं इधर जाऊ या उधर जाऊ असा जर का प्रश्न पडला तर नवल नाही.
आणि म्हणून आता ट्रम्प आल्यानंतर आपलं धोरण कसं असलं पाहिजे हा सर्वात मोठा प्रश्न पाकिस्तान समोर आहे. आजपर्यंत त्यांनी अमेरिकेमध्ये एक मजबूत फळी तयार केलेली होती, लॉबी तयार केलेली होती आणि पाकिस्तानचं म्हणणं जे आहे ते राष्ट्राध्यक्षाच्या कानापर्यंत जावं ह्याची सोय त्यांनी व्यवस्थित करून ठेवलेली होती. त्याच्यामध्ये मुख्य मुद्दा होता तो हाच की भारताला अटकाव कसा करायचा आणि त्याच्यासाठी आमचा वापर कसा कराल, कधी रशियाला अटकाव कसा करायचा त्यासाठी आमचा वापर कसा कराल. या गोष्टींकरता या दोन्ही गोष्टींचा तोल सांभाळत, समतोल करत पाकिस्ताननी आजपर्यंत अमेरिकेला थकवलं आणि त्यांच्याकडून बिलियन्स ऑफ डॉलर्स म्हणतो आपण तसा पैसा उकळून घेतला. अर्थात हा जो पैसा आहे तो सामान्य पाकिस्तानाच्या खिशात कधीच गेला नाही. सर्वात वरिष्ठ जे कोणी जनरल लोक बसलेले होते सैन्यामधले आणि त्यांचे काही राजकारणी यांनी स्वतःच उखळ पांढरं करून घेतलं आणि त्याच्यासाठी आपला देश आणि आपलं स्वत्व सुद्धा विकून दाखवलेलं आहे. झालमे खलीलजाद हे असं एक नाव आहे. म्हणजे गेल्या ट्रम्प यांच्या कारकिर्दीमध्ये झालमे खलीलजाद ह्यांच्यावरती ट्रम्प बऱ्याच प्रमाणामध्ये अवलंबून होते. झालमे हे कतारमध्ये ज्या वाटाघाटी चाललेल्या होत्या तालिबानांच्या सोबत अमेरिकेच्या, त्याच्यामधले एक प्रमुख म्हणून अमेरिकेच्या बाजूनी बसत होते. ह्या झालमे खलीलजाद यांना पाकिस्तानचं प्रचंड प्रेम होतं आणि भारताची अर्थात असूया होती. परंतु या कारकिर्दीमध्ये मात्र ही असली जी कॅरेक्टर्स आहेत ही सगळी कॅरेक्टर्स ट्रम्प यांनी आतापर्यंत तरी कटाक्षाने दूर ठेवलेली दिसतात. एक विशिष्ट धोरण आहे, एक विशिष्ट दृष्टी आहे आणि त्यांना कळून चुकलंय की आपली पहिली कारकीर्द जी आहे ती ज्या कारणांसाठी विफल झाली त्या गोष्टी आता आपल्याला पुन्हा एकदा कराव्या, टाळायला लागेल, करता येणार नाहीत. कारण जर का तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल आणि पुढच्या काही काळामध्ये आपलं नाव हे एक चांगला राष्ट्राध्यक्ष म्हणून कोरायचं असेल जनतेच्या मनावरती, तर त्यांना काही बंधनं पाळण्याची गरज आहे. तेव्हा पाकिस्तानची ही सगळी लॉबी जी आहे ती निष्प्रभ होणार आहे. याचं दुसरं कारण असं की ट्रम्प यांचा एक नैसर्गिक ओढा भारताकडे आहे आणि खास करून मोदींकडे आहे. असं म्हटलं जातं की त्यांच्या निवडणुकीत सुद्धा या ना त्या मार्गाने मोदींचा त्यांना प्रचंड उपयोग झाला. या वेळेला असं म्हटलं जातं की तिथे असलेले जे भारतीय वंशाचे लोक आहेत त्यांच्यापैकी पन्नास टक्के तरी लोकांनी, कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस टक्के किंवा त्याच्या आसपास लोकांनी ट्रम्प यांच्या बाजूनी मतदान केलेलं आहे आणि त्याच्याबाबत ट्रम्प यांच्या मनामध्ये कृतज्ञता असणं स्वाभाविक आहे.
त्याही पेक्षा मोठं म्हणजे ट्रम्प यांची जी एक दृष्टी आहे मेक अमेरिका ग्रेट अगेन, ह्याच्यामध्ये त्यांनी जी काही एक कार्यक्रम स्वतःचा स्वीकारलेला आहे, तो कार्यक्रम जो आहे तो मोदींच्या कार्यक्रमाशी अतिशय जुळता मिळता आहे. आणि म्हणून ते वैशिष्ट्य आहे ट्रम्प यांचं की एकंदरीतच आपण म्हणू एक राष्ट्रवादी प्रकार जेव्हा मेक अमेरिका ग्रेट अगेन असं जेव्हा ट्रम्प म्हणतात, तसेच मोदी देखील म्हणतात त्यांना भारताला एक मोठं राष्ट्र जगाच्या इतिहासामध्ये आणि त्याच्या एकंदरीत व्यवहारामध्ये भारताला काही महत्वाचं स्थान असावं असं ठरवून भारताचा विकास करण्यासाठी प्रयत्नशील असलेले मोदी आणि तसंच ध्येय घेऊन वावरणारे ट्रम्प ह्यांच्यामध्ये जी एक नॅचरल असं भावबंधन आहे त्याच्यामध्ये पाकिस्तान कुठे बसत नाही. आणि त्यामुळे भारताला दुखावून पाकिस्तानला त्यांच्या पदरामध्ये झुकतं माप टाकायला ट्रम्प कधी तयार होतील अशी परिस्थिती दिसत नाहीये. दुसऱ्या बाजूला एक त्यांचा <laughs> मी म्हणते अमेरिका बाप आहे, तो आता भीक मागू देणार नाहीये तुम्हाला, कारण फुकटची भीक जी आहे ती मिळत होती आतापर्यंत, ती काही मिळणार नाही. आणि चीन जेवू घालत होता यांना, जेवू कशाला घालत होता तर त्यांचं जे लष्करी सहकार्य होतं चीन सोबत त्याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उठलेलं आहे. कारण कुठल्या ना कुठल्या मार्गाने चीननी जे काही प्रकल्प पाकिस्तानमध्ये हाती घेतलेले आहेत त्या प्रकल्पांमध्ये विघ्न येत आहेत आणि जे दहशतवादी गट चीनी अधिकाऱ्यांवरती किंवा त्यांच्या नागरिकांवरती हल्ले करताना दिसत आहेत त्यांना कंट्रोल करण्यात, त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यामध्ये पाकिस्तानी सरकारला अपयश येताना दिसतंय. ह्याच्यावरती चीन सरकार वारंवार अतिशय कडू शब्दामध्ये टीका करताना दिसतो, पण पाकिस्तान सुद्धा हतबल झालेला आहे या सगळ्यामध्ये. तेव्हा चीनला एक कळून चुकलेलं आहे की आपण जो काही सिपेकचं एक जे त्यांनी स्वप्न बघितलं म्हणजे आपल्या पाकव्याप्त काश्मीरातून येणारा रस्ता तो बलुचिस्तानमधून आणि पुढे गदर बंदरापर्यंत जाईल आणि आपल्या मालासाठी एक वेगळा मार्ग तिथे उपलब्ध होईल, ही जी चीनची अटकळ होती ती अखेर पाण्यात गेलेली आहे हे चीन समजून चुकलेलं आहे. त्यामुळे पाकिस्तानला बायपास करून अखेर आपल्याला अफगाणिस्तान मार्गे आणि इराण मार्गे युरोपामध्ये पोहोचता येईल का याचा विचार आता चीन करू लागलाय. तेव्हा एकंदरीतच आपलं जे बी आर आय प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये पाकिस्तान कुठे त्यांच्या गणितामध्ये आता बसू शकणार नाही अशी चिन्ह आपल्याला एकंदरीत दिसत आहेत. आपल्याला माहिती आहे की सिपेक मधलं जे काही काम आतापर्यंत चीननी केलं त्याची त्याचे जे पैसे त्यांना द्यायला पाहिजे आहेत ते पाकिस्तान देण्याच्या परिस्थितीमध्ये नाहीये आणि ते कर्ज माफ करण्याच्या परिस्थितीत चीन सुद्धा नाहीये. त्यांचीही आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट आहे. त्यांना अशा प्रकारे कर्जमाफी ही जमण्यासारखी नाही. तेव्हा मी म्हटलं तसं आई जेवू घालणार नाहीये आणि बाप भीक मागू देणार नाहीये अशा अवस्थेमध्ये पाकिस्तान आहे. आपली अवकात सांभाळून त्यांनी काम करायला पाहिजे, परंतु तसं बिलकुल होताना दिसत नाही. आजच्या घडीला शेवटच्या घटका मोजणारं जे बायडेन सरकार आहे तिथे बसलेले माथेफिरू लिंबू जे काही सांगतायत तो कित्ता पाकिस्तान डोळे झाकून फिरत गिरवताना दिसतोय. त्यांच्याच पुढाकारांनी बांगलादेशामध्ये ज्या कारवाया चाललेल्या आहेत त्या अत्यंत उघडपणे त्याच्यात पाकिस्तानचा सहभाग आहे आपल्याला दिसतंय. एकंदरीतच बांगलादेशची परिस्थिती अतिशय बेकार आहे, त्याच्यावर मी दुसरा व्हिडिओ बनवणार आहे. परंतु या सगळ्या प्रकारामध्ये हे बायडेन सरकार गेल्यानंतर ह्या सगळ्याचं काय होणार याचा विचार करा पाकिस्ताननी करायला पाहिजे, परंतु तो विचार करण्याच्या परिस्थितीमध्ये सुद्धा ते नाही. असं म्हणतात की ते आसिम मुनीर आहेत, ते म्हणे गेले तिकडे भेटायला, परंतु त्यांना भेटही नाकारली गेली आणि त्यांना कुठेतरी कोपऱ्यात बसवल्यासारखे बसवून त्यांच्याशी बोलणी केली गेली. कारण काय तर कुठल्याही लष्कर प्रमुख हा देशाचा प्रमुख नाही, त्यामुळे त्याच्याबरोबर बैठक करणं हे कमीपणाचं समजलं जातं. तेव्हा एक जरूर भेट जरूर दिली, परंतु त्यांना त्या महत्वाच्या किंवा त्या मान सन्मानाने वागवलं गेलं नाही. एकंदरीतच आसिम मुनीर ह्यांचंच स्थान जे आहे ते इथून पुढे कदाचित धोक्यात येऊ शकतं. इम्रान खान यांच्या बाजूनी कदाचित मत अमेरिकेमध्ये चांगलं होऊ शकतं ट्रम्प यांच्या कारकिर्दीमध्ये, परंतु त्या सगळ्याला अजून साठ दिवस आहेत आणि या साठ दिवसामध्ये पाकिस्तान भारताची आगळीक करायची, खोड्या काढायची एकही संधी सोडणार नाही. काश्मीरमध्ये जो काही दहशतवादी घटना घडताना आपण बघतोय त्या सगळ्याच्या मागे पाकिस्तान आहे, हे आता अलिखित आहे, हे कोणीही कोणाला समजावायची गरज नाही. परंतु हा सगळा त्रास जो आहे तो साठ दिवस भारताला सहन करायला लागणार आहे. बघूया, आपलाही पेशन्स आहे, आपणही कसे वागतो काय करतो ह्याच्यावर सगळं असेल. अमेरिकेमधल्या गोष्टी मार्गी लागेपर्यंत आपलं पाऊल सुद्धा जपून सावधगिरीने मोदी सरकारची एक मला चांगली गोष्ट वाटते, ते कधीही बडबड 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 करत नाहीत. शांतपणे बसून कुठेही फारशी प्रतिक्रिया जिथे द्यायची तिथे तिखट प्रतिक्रिया देण्यात कुचराई करत नाहीत, परंतु शक्यतो तोंडाला आवर घालून काम करणं ही जी शैली आहे ही अतिशय महत्वाची आहे. ती ना पाकिस्तानला जमलेली आहे ना अन्य त्यांच्यासारख्या देशांना जमलेली आहे. या पाकिस्तानची परिस्थिती अधिकाधिक बिकट होत जाईल. त्यांना जर का त्यांच्या मार्गामध्ये त्यांच्या ध्येय धोरणामध्ये सुधारणा करता आल्या नाहीत तर मात्र इथून पुढे त्यांना कुठूनही साधासा पैसा मिळणं कठीण होत जाईल. दुसरी एक बाब आहे, सौदी अरेबियाचे जे एम बी एस आहेत ते आणि ट्रम्प यांची चांगली दोस्ती आहे. गेल्या कारकिर्दीमध्ये त्यांच्यावरती डेमोक्रॅट्सनी जे त्या एका खाशोगीची मर्डर केल्याचा आरोप केलेला होता एम बी एस वरती, त्याला ट्रम्पनी कधी भीक घातलेली नव्हती, पण बायडेन सरकार आल्यानंतर त्या सगळ्याला उजाळा मिळालेला होता. तुम्हाला सगळं आठवत असेल तेव्हा ट्रम्प आणि एम बी एस यांचे देखील चांगले संबंध आहेत. ते बघता पाकिस्ताननी जपून पावलं टाकण्याची गरज आहे याची कोणालाही शक्यता म्हणजे एकंदरीतच तिथून अफगाणी लोक हल्ले करतायत, तालिबान हल्ले करतायत, तिथून बलूच हल्ले करतायत, सिंध हल्ले करताय आणि या सगळ्या प्रकारामध्ये आश्चर्य वाटणार नाही जर का सिंधनी पहिलं पाऊल टाकलं स्वातंत्र्याकडे तर मला आश्चर्य वाटणार नाही. पाकिस्ताननी स्वतःची बिकट परिस्थिती जी आहे ती समजून घ्यावी. आजच्या घडीला चीन मदतीला येणार नाही, अमेरिका मदतीला येणार नाही. अशा वेळेला मोदींनी निर्णायक व्हायचं ठरवलं तर पाकिस्तानचं काय होईल याचा जरूर विचार करा. शकलं पडण्याची फक्त एक फुंकर मारल्यासारखी परिस्थिती आहे. ती एवढी फुंकर मारणं हा शेवटचा पत्त्यांचा जो सगळा बंगला असतो ना तो कोसळून पडणार. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, ही लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.